Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusaval येथे श्री संत गाडगेबाबा अभियांत्रिकी महाविद्यालय येथे शनिवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी मेगा भरती 2019 अंतर्गत कृषी सेवक पदाच्या ऑनलाईन परीक्षेकरता संपूर्ण महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून आलेल्या बहुतांश विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावरती प्रवेश नाकारण्यात आले. संत गाडगेबाबा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावरती अकोला, अमरावती, वर्धा, शेगाव अशा विविध ठिकाणांहून लांब लांबून विद्यार्थी हे आलेले होते. यात अनेक विद्यार्थिनी ह्या विवाहित असल्याने त्यातील काही विद्यार्थिनींकडे त्यांचे चिमुरडे बाळ देखील होते. या परीक्षा केंद्रावरती सर्व विद्यार्थी हे वेळेवर पोहोचले होते. महाविद्यालयाच्या गेटवरती सर्वांना एका लाईनमध्ये उभे करून प्रथम कागदपत्रांची तपासणी करून विद्यार्थ्यांना आत सोडले जात होते. यात परीक्षा नियमाप्रमाणे हे सर्व विद्यार्थी कॉलेजच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सकाळी 9:28 पासून ते 9:30 पर्यंत दरम्यान हजर होते. मात्र विद्यालयातील संबंधित परीक्षा केंद्र यंत्रणेने तांत्रिक अडचणीचे कारण सांगत हेतू पुरस्काररित्या आणि मुद्दामहून या विद्यार्थ्यांना परीक्षेत न बसू देता त्यांना परीक्षेपासून वंचित ठेवले. कुठेतरी कोणीतरी न्याय मिळवून देईल या उद्देशाने IBN news महाराष्ट्राचे आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांना त्या विद्यार्थ्यांनी संपर्क केला. तात्काळ आमचे प्रतिनिधी घटनास्थळी पोहोचून सर्व बाबी त्यांनी तिथे लक्षात घेतल्या. परंतु विशाल सूर्यवंशी यांनी आपल्या वृत्तसंकलन आणि बातम्यांचा विचार न करता आलेल्या शेकडो विद्यार्थ्यांना परीक्षेला कसे बसता येईल याचा विचार करत त्यांनी भुसावळ स्थानिक आमदार संजय सावकारे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत त्यांच्याकडे सर्व विषय मांडला. यावेळी संजय सावकारे यांनी केंद्रावरील परीक्षक यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा संपर्क या ठिकाणी होऊ शकला नाही. यानंतर सूर्यवंशी यांनी विलंब न करता नरेंद्र मोदी विचार मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष वासुदेव शर्मा यांच्याशी संपर्क साधत पुन्हा संपूर्ण विषय मांडला. यावेळी तात्काळ वासुदेव शर्मा यांनी shikshamantri vinodtavde यांच्याशी संपर्क करून त्यांना या सर्व घटनेची माहिती दिली. यानंतर वासुदेव शर्मा यांनी आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांना vinodtavde यांचा नंबर देत संपर्क साधण्यास सांगितले. यावेळी विशाल सूर्यवंशी यांनी shikshamantri vinodtavde यांच्याशी जातीने सर्व घडलेल्या घटनेची माहिती देत उपस्थित विद्यार्थ्यांचे त्यांच्याशी बोलणे करून दिले. यानंतर vinodtavde यांनी निर्णय देत म्हणाले की शनिवार आणि रविवार या 2 दिवस शासकीय कार्यालयांना सुट्टी असल्याने कार्यालय हे पूर्ण बंद असतील. त्यामुळे आपण सर्व विद्यार्थ्यांची यादी श्री वासुदेव शर्मा यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवावी. सोमवारी या विषयावर योग्य तो विचार विनिमय करून निर्णय घेण्यात येईल. तसेच विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये याकरता पुनर्परीक्षेबाबत फेरविचार केला जाईल असे तुर्तास त्यांनी आश्वासन दिल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आशा या ठिकाणी पल्लवित झाल्या होत्या. कुठेतरी अपयशातून मार्ग विशाल सूर्यवंशी यांनी काढून दिल्यामुळे त्यांचे या विद्यार्थ्यांकडून भरभरून कौतुक केले जात होते. खऱ्या कॅमेराला आणि लेखणीला यश हे नेहमी मिळत असते.
परंतु विशाल सूर्यवंशी यांनी आपल्या ड्युटीला आणि आपल्या जबाबदारीला महत्त्व न देता विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करून सामाजिक भान जपत विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी ते पुढे आले. हीच खरी ड्युटी आणि हेच खरे आपल्या कामाच्या प्रती कर्तव्य जे सूर्यवंशी यांनी यावेळी बजावले.
बॅचमध्ये आम्हाला शिफ्ट करा. महापोर्टलवाल्यांनी जर ऑनलाईन ओपन केलं सर, तिथून आमचं तर कर.
vinodtavde साहेबांशी बोलणं झालं, काय माहिती मिळाली,
सर त्यांना मी माहिती दिली, आमचा पेपर होत नाही, आम्हाला मध्ये एंट्री दिली जात नाही आहे. मी माहिती दिली त्यांना, तर ते आम्हाला बोलले की आता काहीच होऊ शकणार नाही, तुम्ही आता सोमवारला फोन करा, कॉन्टॅक्ट करा आणि बघू आम्ही तुमचं म्हणून असं सांगितलेलं आहे सर त्यांनी. विद्यार्थ्यांचा कुठल्याही प्रकारचा विचार नाही केला जाते. आम्ही म्हटलं त्यांना दुपारच्या बॅचमध्ये शिफ्ट करा, ते म्हणतात आता आम्ही काही करू शकणार नाही, ऑनलाईन पद्धत आहे, त्याच्यामध्ये आमचा काही संबंध येणार नाही, असं त्यांचं. आणि विशाल सूर्यवंशी सरांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांना आम्ही फोन लावलेत केले, मदत सरकारला मागली, पण त्यांनी कुठलीही मदत आम्हाला केलेली नाही आहे विद्यार्थ्यांना.
काय वाटतं तुम्हाला याच्या अपेक्षावर? आता या सर्व आपण अधिकारापर्यंत बोलणं गेलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला आता?
सर सरकारच भोंगळ कारभार झालेला आहे, विद्यार्थ्यांचं नुकसान होते, फक्त सरकार जागा काढते आणि स्वतःचा मतलब करता खिशे भरून मोकळे होऊन जाते, बाकी विद्यार्थ्यांचा कुठलाही फायदा होत नाहीये. बस.
अनेक या ठिकाणी गावातून शहरातून लोक आलेले होते, सांगली पुणा या ठिकाणी या लहान मुलांना घेऊन आलेले होते. कोणत्याही प्रकारच्या ठिकाणी कारण नसताना या ठिकाणी पेपर थांबवला गेलेला आहे. आपण जाणून घेणार आहेत. मला सांगा, तुम्ही कुठून आलेले आहेत, काय तुम्हाला काय वेळ झाला या ठिकाणी, काय सांगितलं गेलेलं आहे?
मी जामनेरवरून आलो साहेब. इथं तिच्यावर लिहिलं आहे हॉल तिकीटवर की तुम्ही अर्धा घंटा अगोदर तुम्ही यायला पाहिजे, बरोबर. तर मी इथं आलो आहे 9:25 वाजता, म्हणजे 9:25ला मी इथं आलो, बरोबर. 9:25ला आल्यानंतर तिथं सर्व मला मुलं दिसली, त्यांना मध्ये जाऊ दिलं जात नव्हतं. का तर तो असं आहे, तुम्ही हे दाखवा ते दाखवा, लाईन तिकडे चेक करते असं ते सांगत होते, बरोबर.
लाईन चेक लावलेली.
पण मला एक सांगायचं आहे की चला मी एकटा खोटं बोलेल, ते आता त्यांचं वक्तव्य असं आहे की तुम्ही उशिरा आले, 9:30च्या नंतर आले. जर मी एकटा खोटं बोलेल, हे खोटं बोलतील का? हे बाई छोटंसं बाळ घेऊन आली, ही बाई खोटं बोलेल का? 50 जण खोटं बोलतील का? याचा अर्थ खरे तेच आहेत का?
तुम्ही कुठून आलेले आहेत?
आम्ही जळगाव जिल्हा ममुराबाद.
मुंब्रावरून. किती वाजता तुम्ही इथे आले होते?
हो, आम्ही 9:29 इथे आलेलो आहे.
बरं, काय सांगितलं गेलं तुम्हाला?
आम्हाला सांगितलं वेळ झाला, गेट बंद झाला, आम्हाला मध्ये जाऊच दिला नाही. आणि ज्यांचा पेपर झाला त्यांना 9:55 वाजता मध्ये घेतलं गेलं आहे.
ओके,
मग ऑनलाईन 9:55ला जर सुरू झालं, आम्ही 9:29ला येऊन तरी आमचा पेपर होत नाही, तर आमच्यावर अन्याय केला जातोय.
लॉग इन पासवर्ड.
आमचा पेपर झालाच पाहिजे, नाही तर दुसऱ्यांचा बी पेपर होऊ देणार नाही आम्ही.
आपण कुठून आलेले आहे?
आम्ही चाळीसगाववरून आलेलो आहे.
बरं, किती वाजता निघाले तुम्ही सकाळी?
आम्ही सकाळी 7 वाजेपासून निघालेलो आहे सर. लवकर याकरता आम्ही धावपळ करत आलो आणि वेळ सेंटर त्यांनी भरपूर लांब होतं, त्यामुळे आम्हाला यायला लेट तर नाही झालं, पण आम्ही वेळेवरही 15 मिनटं आम्ही आधी आलेलो आहे. यांनी लाईन लावलेली होती, आधार कार्ड प्रत्येकाची चेकिंग चालू होती. प्रत्येकाची चेकिंग करत असताना प्रत्येकाला एक एक त्यांनी एकच व्यक्ती ठेवलेला आहे तिथे चेकिंगला, असं नाही की त्यांनी 2-4 व्यक्ती ठेवून मॅनेजमेंट केलेलं आहे, तसं नाही केलं.
एकच व्यक्ती ठेवलेला आहे, तो वॉचमन अंकलने चेक केला आणि एक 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 16मध्ये त्यांनी 9:30 झाले आणि गेट बंद केलं. याच्यात आमची काय चुकी आहे? आम्ही पेपरला आलेलो, वेळेवर तर आम्ही आलेलो, तुम्ही जर एक साथ सोडलं आणि रजिस्ट्रेशनचं जर ते म्हणतायत, रजिस्ट्रेशनच्या जागेवर जर त्यांना गेटवर चेकिंग करायची आवश्यकताच नव्हती तसं पाहिलं तर ते तिथं कम्प्युटर ठिकाणी पण जे एक्झामला आला, ज्याची एक्झाम आहे तो ऑनलाईन त्याचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतरच तो मध्ये एंट्री करणार होता आणि पेपरला बसणार होता. हे त्या गोष्टी तिथं ते चेक करणारच होते, तर त्यांना जरूरतच नव्हती तसं पाहिलं तर गेटवर चेक करण्याची. आणि त्यांनी इथं गेटवर चेक करून आम्हाला पुढे एंट्रीज दिले नाही, 9:30 झाले आणि बंद केलं. आणि मध्ये गेल्यानंतर मुलांचे 9:30 9:45 10 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन चालले सर मध्ये, आणि आम्हाला सांगण्यात आलं की गेटवरच पोर्टल बंद झालं. असं कसं चालणार आहे या गोष्टीवर?
साधारण किती टोटल तुम्ही विद्यार्थी या ठिकाणी आहेत?
सर आम्ही 100-150 लोक विद्यार्थी इथं नुकसान होत आहे आज मुलांचं, की काही काही सरकार पहिलेच जागा काढत नाही आणि इथून तिथून जागा काढल्या त्यानंतरही असं जर भ्रष्टाचार होतो, असं जर प्रॉब्लेम देतात विद्यार्थ्यांना, जर सतवलं जात आहे, लांब लांबवरून विद्यार्थी येत आहेत, लोक विद्यार्थ्यांचे वय चालले या वेळेस, वर्ष वर्ष 5-5 6-6 वर्ष जागा काढत नाही सरकार, आणि आता जर जागा काढलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये जर असं प्रॉब्लेम देतात तर परीक्षा केव्हा द्यायची, कधी जायचं, वेळ वय गेल्यानंतर सगळ्या बेकारी, याचमुळे बेकारी जी वाढते विद्यार्थ्यांची ती याच गोष्टीमुळे वाढते.
आपण कुठून आलेले आहेत?
सर, माझं नाव सुनील बिरपन, मी रावेर तालुक्यातून आलो आहे. सर, मी ॲक्च्युअल म्हणजे राईट मी इथं 9:25ला इथं हजर झालो होतो आणि ही गेटमन काका जे आहे ते मला बोलले मी 9:32पर्यंत म्हणजे मुलांना सोडलं. हे सर म्हणजे एकदम सपशेल खोटं बोलताय, कारण मी 9:28ला जर इथं येतोय तर हे म्हणता हे कसे काय बोलू शकताय मी 9:32ला गेट बंद केला, हे चुकीचं सांगता. आणि विशेष म्हणजे यांनी जो सांगताय की बुवा मी वरतूनच तुम्ही लॉग इन ID password होत नाही, तुम्ही तुमचं परीक्षा होऊ शकत नाही, हे चुकीचं सर. कारण यांनी ॲक्च्युअल जे परीक्षा देऊन बाहेर आले ना त्या विद्यार्थ्यांना मी विचारलं की बा तुमचं काय म्हणजे लॉग इन ID password तुमचा घेतला किती वाजेला घेतला, ते बोलले 9:55पर्यंत आम्ही 9:55ला आम्हाला लॉग इन ID password भेटला आणि त्याच्यानंतर आमचं लॉग इन झालं. आणि मी स्वतः तिथं मध्ये गेल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही वरती फोन लावा म्हणे महापोर्टलला. मी तिथं फोन लावला सर, त्यांनी म्हणजे ॲक्च्युअल त्यांनी डायरेक्ट रिजेक्ट केले म्हणजे माझे कॉल, म्हणजे त्यांनी रिसिव्हच केले नाही. हा एकदम भोंगळा कारभार चालू आहे सर एकदम, म्हणजे असं सांगायला गेले तर ही यंत्रणा चुकीची आहे यांची पूर्ण. महा ऑनलाईन ही सॉरी महापोर्टल जी महापरीक्षा जी आहे पोर्टल हे एकदम चुकीच्या, म्हणजे त्यांना ऑनलाईन परीक्षा घेणे मॅनेजच होत नाही सर, फार
मॅनेजच करता येत नाही.
आपण बघू शकतो या ठिकाणी ऑनलाईनला धरून या ठिकाणी नुसती हीच परीक्षा नाही तर साधं तांदूळ सुद्धा मिळत नाही, कारण त्या ठिकाणी थंब मॅच होत नाही, त्यामुळे या ठिकाणी तांदूळ मिळत नाही.
चुकीचं आहे.
तर ह्या विद्यार्थ्यांचं नुकसान या ठिकाणी या ऑनलाईन पद्धतीमुळे होऊन आलेलं आहे. दुपारची 2ची बॅच आहे ती सुद्धा मागणी होऊन राहिली की दुपारी 2ची बॅच या ठिकाणी कमीत कमी आम्हाला घ्यावं, कारण बाहेर तडा करतो आम्ही या ठिकाणी आलेले आहेत, तर कमीत कमी आमची परीक्षा झाली पाहिजे. आणि या ऑनलाईन पद्धतीमुळे या नुकसानाचं आता जबाबदार कोण असं म्हटलं जात आहे आणि त्या ठिकाणी बोलणं गेलेलं आहे, परंतु कोणत्याही प्रकारची या ऑनलाईनची हालचाल या सरकारकडनं होत नसल्यामुळे या विद्यार्थ्यांना नुकसान ठिकाणी झालेलं आहे. कॅमेरा संतोष शेडीचा विशाल सुनील, IBN news Maharashtra, Bhusaval.